इथे दोन विषय आहेत की एक तर कालवा दुरुस्ती कालवा दुरुस्ती तर एक तर कालवा दुरुस्ती आणि कालवा दुरुस्ती नंतर पाण्याचा विषय तर आता एस मॅडम आमच्या ईडी साहेबांशी चर्चा केलेल्या आहे दोन्ही बाबतीत म्हणजे कालवा दुरुस्ती बाबतीत प्लस त्या पाणी सोडण्याच्या बाबतीत तर कालवा दुरुस्ती तर मी आपल्याला सांगतो भैया की कालवा दुरुस्तीला आम्ही जरी म्हणत असेल की चार ते पाच दिवस आता साधारणपणे वेळ लागेल पण कालवा दुरुस्ती ही सीबीएल मध्ये असल्यामुळे आम्ही ह्याच्याशी चर्चा केली एडी साहेबांशी एसी मॅडमशी चर्चा केली आमच्या संबंधित शाखा अभियंता तर त्यांचं असं म्हणणं आहे दादा की त्यांचं असं म्हणणं आहे की कालवा दुरुस्तीला आम्हाला किमान सात ते आठ दिवस लागतील किमान बऱ्या त्याच्या अगोदर एक मिनिट मला पहिलं बोलू द्या नंतर तुम्ही त्याच्या अगोदर झालं तर आम्हाला काहीच अडचण नाही चार ते पाच दिवसात पण अगोदर झालं तर आम्हाला काय अडचण पण मॅक्सिमम वेळ आम्ही तुम्हाला मागवून देतो तेवढं आणि एक मिनिट एक मिनिट

तुम्हाला तुमच्या मनात प्रश्न आहे ते आम्ही विचारतो तुम्ही बोलला तर हे विशेष बोलले तर सगळेच बोलले तर प्रश्न ऐकून तर त्यांना काय म्हणायचं मग आपण सर टेक्निकली एक पण आम्ही पाच दिवसामध्ये वॉर बोटिंग वरती काम करायचा प्रयत्न करू साहेब पूर्ण प्रयत्न करू पाण्याचं साहेब जेवढं पाणी शिल्लक आहे आता बिगर सिंचनामध्ये जे हो? पाणी शिल्लक आहे आपल्याला पालखीसाठी सोडायचं आहे त्याचं नियोजन साहेब आताच चंद्रकांत दादा ऑनलाइन एक मिनिट एक मिनिट मॅडम तुम्ही तुमचं गाव कुठलं मॅडम मी तुम्हाला मग सांगितलं की आज आपल्या हिस्च डेड स्टॉक सोडून सगळ्या चारही धरणाचं डेड स्टॉक सोडून पालखीच पाणी सोडून पिण्याचं पाणी सोडून एक पॉइंट पंचवीस मग आता कशाला बैठक पाहिजे परत, वीस तारखेला होत ना त्यात हा मुद्दा नाही मग त्या चर्चेवर येतोच मी त्या त्या कॅनर वीस तारखेमध्ये चालणार होता का नाही होय का नक् वीस काल सल्लागार समिती प्रोसिडिंग बघा वीस तारखेमध्ये सतरा नाही वीस तारखेमध्ये पन्नास ना हजार ना पाच हजार ना हा मुद्दा नाही आज तुम्हाला परत काम काल सल्लागारची बैठक घेतला पाहिजे समजा पाच दिवसांचा तुमचा कॅनर पडणार दुरुस्ती होईल समजा पाच दिवस ठीक आहे परत काल दर सल्लाची बैठक घेतला पाहिजे सांगतोय तुम्हाला मॅडम नमस्कार तुम्हाला समज नाही तुम्हाला समज नाही मालिका एक पॉईंट पंच्याऐंशी पाणी आहे का नाही तुमच्याकडं एक दुसरी तुम गोष्ट पालखी तुमची येणार आहे सहा जुलैला दोन हजार सहा जुलैला ते पॉईंट पंच्याऐंशी तुम्ही पालखीचं पाणी ठेवलेलं आहे ते प्लस सव्वा प्लस पॉईंट पंच्याऐंशी पाणी आहे तुमच्याकडं दोन पंधरा बरं ते सांगा पालखीच दोन पंधरा हे तर आहे ना सव्वा आणि ह्याला परत खाल्ला असताना कशी पाणी बैठक कशाला पाहिजे तुम्हाला चॅनल जर फुटला नसतं तर पाणी आपल्या सर होता का नाही तुम्ही वीस तारखेपर्यंत माझा पत्कर तुम्ही जाऊ उत्तर कॅनल फुटला नसतं पाणी देणार होता का नाही का कॅनल बनवून करणार होता

अठरा तारखेला कॅनल तुम्ही फोडक्याला असं आहे खोडक्याला असं आहे पाच दिवस लागणार आहे सर पाच दिवस तर पाच दिवस आता हे साहेब दिवसात किलोमीटर रस्ते बर ठीक आहे आता खाल्ला पाच दिवस पाहिजे अठरा तारीख काही खान बोलता येत नाही काय म्हणायचं तर ठीक आहे अठरा तारखे एकोणीस तारखेला मी मोर्चा निवेदन होत प्रशासन सगळ्या प्रशासनाला ऐकून येत तुम्ही निवेदन होत मी एकोणीस तारखेला मोर्चा ऐकून आपण कुठं काहीच करतो आपण पण एकोणीस तारखेला मोर्चा आज निवेदन होत हो राधा पाच दिवस दिले पाच दिवसात तुमच्या वरिष्ठांना कळवा काल सल्लागार काय आहे काय आहे आम्हाला फक्त पाण्याशी बसलं आहे आमचं हक्काचं पाणी आम्हाला मिळालं पाहिजे चारही चालुक्यांना मिळालं पाहिजे तुम्ही मंत्र्यांना बोला मुख्यमंत्र्यांना बोला मुख्यमंत्र्यांना बोला पुन्हा बोलायचं आम्हाला काय देणं घेत नाही पाच दिवसात दुरुस्ती सहाव्या दिवसात कॅनलला पाणी आलं पाहिजे नाही आम वीस तारखेला सगळे नेते मंडळी बसतील इथे यायचं काजू कुठे जायचं वर कानावर ते आम्ही ठरवतो सगळी सगळीपासून सगळी जर आला तर हॉटेल आधारवर धन्यवाद लेखी देणार आपल्याला लेखी देणार आहे लेखीची गरज नाही कधी दुरुस्ती करते सर्वजण आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात तुमचं सर्वांचं चाललेली आहे चालणार नाही कसलं मॅडम काय ठरलं आता तुम्ही शोषण दिलंय काय शोषणा याला कालवा दुरुस्तीला किमान सात दिवस लागणार आम्ही पूर्ण प्रयत्न करू की पाच दिवसामध्ये कालवा दिवस पाणी किती तारखेला सुटणार पाणी सुटायचं मी सांगू शकत नाही आम्हाला याची आधी मिटिंग घ्यावी लागणार मिटिंग चर्चेनंतर मग ठरेल महिन्या आश्वासन देणार का कसं देखील आश्वासन आता नाही